Good morning, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आता आहोत ओंकारेश्वर आणि आता आमचा हा पहिला दिवस आहे. आम्ही आता सर्व फ्रेश झालेलो आहोत आणि आता निघणार आहोत दर्शन घेण्यासाठी. चलो ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी. आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो ते आमचं हे पाठीमागे हॉटेल आहे, आपण बघू शकता. सकाळ सकाळ आमच्या इकडे ब्रेकफास्ट चालू आहे. काय ब्रेकफास्ट चालू आहे का? हाय हाय, हॅलो. सर्वांचा ब्रेकफास्ट चालू आहे इकडे, आपण बघू शकता. कांदे पोहे.
कसे झाले कांदेपोहे सर? कांदेपोहे कसे झाले?
कांदे पोहे कसे आहेत? मस्त का? हो का? हा, गरम गरम खायला छान वाटतंय. नमस्कार, हे आमचे आहेत चिर्लाचे भरत घरत साहेब. ओके, काय चहा वगैरे झाला का नाश्ता?
हो, झाला, खूप छान झाला.
सकाळ सकाळ सर्व नाश्ता केलेला आहे. आम्ही आता इथे ओंकारेश्वर आहोत आणि आमच्या इथे नाश्ता चहा चालू आहे. नाश्ता चहा करून आम्ही आता निघणार आहोत ओंकार दर्शनासाठी. ओके, चला.
Okay, bye.
काय करता का काय? ओके, झाले का तुम्ही सर्व फॅमिली रेडी झाले का? हां, रेडी आहेत ना सर्व? भाऊ काय ओके सर्व? सर्व फॅमिली रेडी आहेत ना? चला, आपल्याला निघायचं आता. ओके, चला. ब्रेकफास्ट आमचा चालू आहे तिकडे. आता विपुल कडू आमचे इथे ब्रेकफास्ट करतात. काय भाऊ, ब्रेकफास्ट चालू आहे का?
हो, चालू आहे.
आमच्या आता हे काय ओके ना? चलो ओंकारेश्वर.
चलो ओंकारेश्वर.
ब्रेकफास्टचे आमचे मंडळ आहे सर्व आणि यांचा ब्रेकफास्ट चालू आहे. ओके, झाला का ब्रेकफास्ट वगैरे ना व्यवस्थित? चला, आपण आता निघायचं आहे आपल्याला ओंकारेश्वर दर्शनासाठी. ओके, चलो. Good morning, good morning. झाले का रेडी? ताई, ओके का सर्व रेडी? दर्शन वगैरे आपलं, सॉरी, आंघोळ झाली? ब्रेकफास्ट झाला का?
नाश्ता पण घेतला.
ओके, चला. आमचे आता काही लोक आंघोळ झाले आहेत. आता आम्ही हो, झालं झालं आता.
झाली? फोन केलेला, कुठं होता?
<laughs>
मस्त, आपली चांगली सोय झाली एकदम म्हणजे.
ओके, चलो. हो, रेडी का? ओके, चलो.
हे बघा, आमचे काही मंडळी ते फोटो काढतात. आमचे जयेंद्र ठाकूर आणि आमचे हे दीपक माली साहेब चिरल्याचे आहेत. नमस्कार. आणि हे काय हो, रेडी का सर्व? ओके, ब्रेकफास्ट वगैरे झाला का? अरे वा, लवकरच केला आहे. ओके, आमचे सर्व मंडळी रेडी तिकडे बघू शकता. आणि आम्ही आता निघणार आहोत ओंकारेश्वर दर्शन करण्यासाठी. ओके, चलो ओंकारेश्वर. चला हो, ओके का? रेडी का सर्व?
रेडी रेडी.
हा, झाला ना नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? झाला ना व्यवस्थित? बॅग वगैरे गाडीमध्ये टाका. आपल्याला आता दर्शन निघायचं आहे. सर्वांनी डोक्यावर टोपी घाला आपली निधी ट्रॅव्हलची. ओके, हां, म्हणजे आपला ग्रुप दिसेल, म्हणजे सर्व एकत्र ग्रुप होईल. हे बघा, आमची सर्व मंडळी इथे <laughs> रेडी आहेत सर्व आता दर्शनासाठी जाण्यासाठी. ओके, झाला ब्रेकफास्ट वगैरे झाला का सर्व? ओके. आमच्या ताई बघा कशा दोघी फोटो काढतात. इकडे पण फोटो शूट चालू आहे. काय, रेडी का सर्व? ओके, हे बघा, आमचे सर्व मेंबर आता रेडी झाले आहेत. थोडं साहेब काय, ओके का? एकदम मागे का? थोडं साहेब या. आता आम्ही निघणार आहोत दर्शनासाठी. ओके ना?
Okay okay.
पहिला आपलं दर्शन आहे.
पहिला दर्शन.
कुठला दर्शन आता जाणार आपण? अरे कुठं, नाव सांगा ना.
ओंकारेश्वर.
कुठे जाणार आहोत आपण?
ओंकारेश्वर.
ओंकारेश्वरला पहिला दर्शन आहे.
पहिला दर्शन आमचा ओंकारेश्वरला आहे. तिथून निघणार आपण
ओके,
उज्जैनला.
उज्जैन.
12 ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे आणि हे नर्मदा नदीवर मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण बघणार आहोत, थोड्या वेळात आपण जाणार आहोत. चलो ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर चलो.
आमचे हे साडो साडो आहेत, जयेंद्र ठाकूर आणि दीपक माली, चिरला आणि बेलपाडा यांचे फॅमिली आहे सर्व. ओके, नाश्ता वगैरे झाला ना सर्वांचा? ओके, चलो. ओके, चलो. सर्वात लेट.
लेट झालेले.
हाय हाय. आमचे सोनार सर्वात लेट झालेत. कडू फॅमिली आहे बेलपाड्याचे. काय, रेडी का? हा नातू का तुमचा?
हा नातू आमचा.
नाव काय रे तुझं? नाव काय?
नाव सांग. काव्या.
काय नाव? नाही, मला ऐकू येत नाही काय. जरा जोरात बोल.
अरे वा.
ओके ओके. हे कडू फॅमिली आहे बेलपाड्याचे. Bye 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 bye. चलो चलो चलो. आपल्याला एक सर्वांचा ग्रुप शूटिंग करायचं. सर्व रेडी आहे? चला.
चला ओंकारेश्वर मंदिर. हर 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 हर. अरे पोह्यांचा आवाजच येत नाही काय? पोहे खालेत ना सर्वांनी? मग जरा आवाज घ्या ना जोरात जरा. बोला हर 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 हर. अरे वा, आता कसा आवाज आला सर्वांचा. चला ओंकारेश्वर चलो. आम्ही आता इथून निघालेलो आहोत ओंकारेश्वर दर्शनासाठी आणि इथून आम्हाला आता रिक्षा आलेल्या आहेत. सर्व मंडळी आमच्या आता रिक्षामध्ये बसत आहेत. सर्व आता आमचे मंडळी रिक्षामध्ये बसत आहेत. चला ओके, रिक्षा भरून घ्या चला. हो चला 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 चला. हे आमची मराठी ही बेलपारची रिक्षा भरलेली आहे. एक बेलपारची रिक्षा पूर्ण भरलेली आहे इकडे. इकडे पण काय आता रिक्षा भरतात. चला चला बसून घ्या चला. हे वेशवीचे मंडळ आहेत आणि धुतूम आणि ओल्या जे आहेत काय आमचे तरगरोचे बाबू. चला ओके, बसले का सर्व? केरलाची फॅमिली आहे. चला बसून का साहेब. येऊ का मी सोबत? रिक्षाचा पैसे भराल ना माझे? हो का? चलो ओंकारेश्वर. ओंकारेश्वर आणि मामलेश्वर दोन मंदिर आहेत. चला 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 चला. चला मागे चला, चला पुढे चला. चला चला. चलो चलो. महादेव. अरे वा, मस्त मस्त.
हे ओंकारेश्वर जाण्यासाठी हे ब्रिज आहे. नर्मदा नदी पास करून आम्हाला आता मंदिरामध्ये जायचं आहे. आमचा हे सर्व ग्रुप चाललेला आहे दर्शनासाठी. चला चला.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. चला चला. ही नर्मदा नदी आहे, आपण बघू शकता. आणि खालून काही लोक बोटीमध्ये दर्शनासाठी येतात. आम्ही मात्र ब्रिजवरून चालत आलो. हे आमचं सर्व ग्रुप चाललेला आहे लाईनमध्ये. ओंकारेश्वर दर्शन करून निघालेलो आहेत आणि थोडी लाईन आहे इथे, आपण बघू शकता. झालं का? मस्त मस्त झालं ना? आम्ही आता मंदिरामध्ये दर्शन करून बाहेर निघालेलो आहे. जवळजवळ मला अर्धा पाऊण तास लागला दर्शनासाठी आणि खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. पहिलाच आमचा हा ओंकारेश्वर दर्शन झालेलं आहे. मंदिराच्या आम्ही बाहेर आलेलो आहोत. हा बाहेर येण्याचा मार्ग आहे मंदिरातून.
आमचे आता काही ग्रुप आता निघत आहेत दर्शन घेऊन. आमचे मंदिरातून आता बाहेर निघत आहेत. बहुतेक आता मंडळी आमचे बाहेरच आहेत दर्शन घेऊन. झालं दर्शन? काय झालं का दर्शन? हा, झालं ना? हर हर महादेव. झालं दर्शन व्यवस्थित? दर्शन झालेलं आहे आणि ओंकारेश्वर आमचा व्यवस्थित दर्शन आणि आम्ही आता निघालो गाडीकडे जाण्यासाठी. तर काही मंडळी आमचे बोटिंग करण्यासाठी जाणार आहेत, तर काही आता मामलेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत.
भैया, आता जायचं कुठं गाडीजवळ?
आपण आता पाहतात ही नर्मदा नदी आहे आणि पाठीमागे आपण एक धरण आहे आणि हा नर्मदे नदीवर हा सेतू आहे जो मामलेश्वर आणि ओंकारेश्वर मंदिराला जोडतो. हे ओंकारेश्वर हे मामलेश्वर मंदिर आहे. आपण बघत आहे, खूप सुंदर असं हे मंदिर आहे. खाली दर्शन करण्यासाठी लाईन लागली आहे. लाईन छोटी आहे, मला दर्शन लवकर होईल आमच्या लोकांचं. काही मंडळी आमचे मंदिरामध्ये गेलेले आहेत. मामलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर प्रवेशद्वार.
मामलेश्वर ज्योतिर्लिंग, ओंकारेश्वर मंदिर आहे. हर हर महादेव. बेलपाचे कडू यांनी मला चहा दिलेला आहे. धन्यवाद कडू साहेब चहा दिल्याबद्दल. आणि हे त्यांचा नातू आहे. तू काय खातो? पेपर?
चांगल्यापैकी.
हो का?
टूरमध्ये एक नंबरचे आमचे रायगडमध्ये टुरिस्ट
Nidhi travels.
Nidhi travels. चांगल्यापैकी सोय आहे उत्तम.
कडू साहेब आम्हाला चहा दिलेला आहे. धन्यवाद कडू साहेब. ओंकारचे दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत उज्जैन जाण्यासाठी. दुपारचं आमचं जेवण पण झालेलं आहे. आज लवकरच आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही पुढचा प्रवास उज्जैनसाठी निघालेलो आहोत.
इकडे पण तिथे प्रेशर प्लांट दिलाय इथं जित्याला, कारपाड्याला.